Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक प्रचार धुमाळी उडालेली आहे. दरम्यान पाच नोव्हेंबर पासून प्रचार कार्य जोमानं सुरू आहे. जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या सत्ताधारी आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांना या ठिकाणी जिंतूर येथील माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख मित्रमंडळाच्या वतीने बिनशर्त पाठिंबा देण्यात आलेला आहे. दरम्यान यासाठी आपल्यासाठी बोलण्यासाठी उपस्थित आहे पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब. सर, आज आपल्याकडे पाठिंबा देण्यात आलेला आहे प्रताप भाया मित्रमंडळ यांच्याकडून.
प्रताप देशमुख मित्रमंडळाच्या पाठिंब्याच्या बाबतीमध्ये मधल्या काही दिवसामध्ये जी चर्चा चालत होती आणि त्या चर्चेमुळं ही बैठक घेण्याची गरज पडली. तसं पाहिलं तर प्रताप मित्रमंडळाच्या बाबतीमध्ये गेल्या आमदारकीच्या निवडणुकीमध्येच आमच्या दोघांची अंडरस्टँडिंग फायनल झालेली आहे आणि त्या अंडरस्टँडिंग फायनल झाल्यामुळे आता आम्हाला असा कार्यक्रम घेण्याची गरज नव्हती. पण लोकांनी लोकांनी आमच्या दोघांच्या बाबतीमध्ये गैरसमज व्हावे आणि हे दोघं दोन दिशेला जावे किंवा बोर्डीकरला सोडून प्रतापने दुसरी भूमिका घ्यावी अशा पद्धतीची भूमिका बऱ्याच दिवसापासून चालू होती. त्या कारणामुळं हा पाठिंबा देण्याचा कार्यक्रम, पाठिंबा पहिलाच आहे, त्याच्यात दुमत नाही. आमचं कुठेही मतभेद त्याच्यानंतर झालेले नाहीत, कोणती निवडणूक झालेली नाही. आणि त्याच वेळेस प्रतापराव देशमुखाला या जिंतूर नगराचा नगराध्यक्ष म्हणून आम्ही त्याला शब्द दिलेला आहे. तो आज त्याची जाणीव त्याला आहे आणि मी दिलाय त्याची आठवण मला पण आहे. पण लोकांनी जो काही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न येणीच नाही की ज्या जवळच्या ज्या ज्या माणसावर विश्वास टाकले त्या लोकांनी त्या लोकांना फितवण्याचं काम, त्या लोकांना म्हणजे त्यांची बुद्धिभ्रष्ट करण्याचं काम करून काही लोक गेले गेले त्यांचा आनंदच आहे आम्हाला. गेलेल्या लोकांच्या बद्दल आनंदच आहे, दुःख काहीच नाही आम्हाला कशाचं ऐकलं. आणि म्हणून प्रतापरावनी अजून लोकांना हे जी चर्चा करतात ते स्पष्टपणे आपल्या आमच्या दोघांच्या भूमिका कळाव्यात म्हणून आजचा हा प्रतापराव मित्रमंडळाच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. तिने जाहीरपणे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार बोर्डीकर मेघना दीपक साकोरे यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे आता कोणताही संभ्रम राहिला नाही आणि आमच्या दोघांच्या ज्या अंडरस्टँडिंग आहेत त्या पक्क्या अंडरस्टँडिंग आहेत, त्याच्यात कोणी जरी मधात काही करायचा प्रयत्न केला तर ते दुभंगणार नाही. त्याची काळजी आम्ही दोघं पण तेवढ्याच काळजीने घेतो, तेवढंच या निमित्तानं सांगायचं.
सर, या ठिकाणी या विधानसभा सर या विधानसभेची निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की समाजा समाजामध्ये या ठिकाणी मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा गाजत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
आता लोक त्याचा बाऊ करून फायदा लाटण्याचा प्रयत्न करतायत. एक जण मराठाला एकत्र करण्यासाठी एखादी भूमिका सांगायला, एक जण ओबीसीला काही सांगून त्याचा फायदा लाटण्याची भूमिका घ्यायला, अशी परिस्थिती जिंतूर तालुक्यामध्ये कोणी जरी करायला ठरवली तर ती होणार नाही. कारण या जिंतूर तालुक्यामध्ये पंचवीस हजाराचं मतदान मराठ्याचं असताना सात निवडणुका बोर्डीकर लढवतोय, कोणाच्या विश्वासावर कोणाच्या ताकदीवर लढवतोय हे त्यांनी आधी समजून घेतलं पाहिजे. आणि मराठा समाजाला जेवढी मदत माझी झाली तेवढी कोणत्याही आमदार का मंत्र्यांनी इथं जरी मंत्री झाले तरी कधी मराठ्याला मदत झालेली नाही. त्यामुळं मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, हा यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही, तो बोर्डीकरांच्या बरोबरच राहणार नाही, हा मी तुम्हाला विश्वास देतो.
सर, आपली लढत कोणासोबत आहे?
आपली लढत आता अजून दोन दिवसांनी कळेल. आता लढत म्हणजे कोणासमोर आहेत म्हणजे तसं
तीन उमेदवार रिंगणामध्ये आहे आणि इथे तिरंगी लढतीची शक्यता वर्तवली जाते.
रिंग रिंगणात जरी असेल ऐका आता आता तुम्हाला दोन दिवसात तुम्हाला सांगतो काय, पण माझं असं म्हणणं आहे की हे दोघे काही कोस मागे राहतील, लढत म्हणून नाही म्हणता येणार या गोष्टीला. अशी परिस्थिती आता या दोन दिवसात तुम्हाला पाहायला मिळेल.
अच्छा, आपल्याकडं
आणि हे दोघं काही फार मोठे मतं घेणार नाहीत, दोघायला मतं तेवढे सारखेच मिळतील.
अच्छा
आज या निवडणुकीत उद्याच्या जे मतदान आहे ते मतदान जवळपास आता अडीच लाख एक दोन साठ दोन सत्तर पर्यंत मतदान झालं आहे. माझं तर म्हणणं आहे की दोन ऐंशी टक्के मतदान होईल. ऐंशी टक्के जर मतदान झालं तर माझ्या माहितीप्रमाणे दोन लाख ऐंशी हजार मतदान व्हायला
तीन तीन लाख पंच्याऐंशी हजार सातशे वीस मतदान आहे एकूण.
असू द्या, ऐंशी दोन लाख ऐंशी हजार वोटिंग होईल यावर. हे लय झाले, किती गुंडाळले जातील हे आकडा तिसरा नाही गाठता येईल. हे दोन आकड्यात गुंडाळणारे आहेत हे सगळे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे याच्या बाबतीत न बोललेलं बरं. ही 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 गोष्ट जनता ठरविणार आहे आणि जनतेवर माझा विश्वास आहे.
बरं सर, बरोबर.
त्यामुळे हा या बाबतीमध्ये म्हणजे दोघंही कित्येक फार मजल गाठायची त्याला बोर्डीकर बरोबर यायची असेल तर एवढं सोपं नाही बोर्डीकर.
सर, आता आपल्याकडे स्टार प्रचारकाच्या कोण कोणाच्या सभा आहेत?
आता स्टार प्रचार उद्या आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या कन्या, राज्याच्या महिला प्रमुख, भारतीय जनता पक्षाच्या आदरणीय पंकजाताई मुंडेची सभा दहा वाजता आहे. तुमच्या याच निमित्ताने मी आवाहन करतो जिंतूर सेलू जिंतूर सेलू त्या तमाम सहकार्याला, मतदारांना की उद्या दहा वाजता पंकजाताईची सभा राधाकृष्ण मंगल कार्यालय ठेवलेली आहे. तिथे सर्वांनी उपस्थिती लावावी ही विनंती.
जिंतूर सेलू विधानसभेचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे की या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये ओबीसी मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे. मात्र मी यापूर्वी देखील सात निवडणूक लढलेलो आहे आणि या परिस्थितीतून मी गेलेलो आहे. त्यामुळे बोर्डीकर ब्रँडाच्या जवळपास येण्याची शक्यता या दोघांमध्ये नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसात तुम्हाला सांगेल की माझी लढत कोणासोबत आहे. तसेच या ठिकाणी प्रताप देशमुख यांची या भाजप पक्षाला पाठिंबा दिल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रताप देशमुख यांना या भावी नगराध्यक्षाच्या रूपाने आम्ही बघत असल्याचे देखील त्यांनी यावेळी बोलताना सांगितलेले आहे. तसेच प्रताप देशमुख यांनी भाजप पक्षाला पाठिंबा दिल्याने निश्चितच आम्हाला याचा लाभ होणार असल्याचे बोलण्यात आलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.